नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला सांगण्यात आहे की राज्यामध्ये सरसकट आपल्याला पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेलं आहे, परंतु आता जिल्ह्यानुसार यादीसुद्धा आलेली आहे. किती जिल्ह्यांमध्ये कोणत्या पिकांसाठी किती पीक विमा मिळणार आहे, प्रति हेक्टरी किती मिळणार आहे, किती शेतकरी पात्र असणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण वेळ व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. अग्रणी पीक विमा यादी राज्यातील पीक विमा कंपन्यांना पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये पीक विमा अग्रणी वितरण करण्यास मंजुरी दिली आहे. लाभार्थी संख्येची रक्कम आहे एक हजार सातशे एक कोटी सत्याहत्तर लाख सत्याहत्तर लाख. आपल्या दिवाळीपूर्वीच ही रक्कम वितरित करण्यात येणार होती, पण खात्यात शेतकऱ्यांना जमा झाली नाही. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांना खात्यामध्ये नाशिक शेत तीन लाख पन्नास हजार तर रक्कम एकशे पंचावन्न कोट कोटी चौऱ्याहत्तर लाख इतका होतं. तर बीड जिल्ह्यामध्ये सात हजार सा सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर, बुलढाणामध्ये ते ते छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी, तर रक्कम आहे अठरा कोटी एकोणचाळीस लाख. स जळगावमध्ये शेतकऱ्यांची संख्या सोळा हजार नऊशे एक एकवीस, तर रक्कम वितरित करणार आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी संख्या, तर रक्कम आहे एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख. सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, तर रक्कम आहे एक हजार एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख. सातारामध्ये चाळीस हजार चारशे सहा, तर रक्कम आहे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख. आणि सांगलीमध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र, तर रक्कम वितरित करणार आहे बावीस कोटी चार लाख. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी संख्या, तर दोनशे अठरा कोटी ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांना वितरण करण्यात येणार आहे. अकोलामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी संख्या, सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख वितरित करण्याची संख्या. कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी संख्या, तर तेरा लाख रुपये वितरण. जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार सातशे सहाशे पंचवीस शेतकरी संख्या, एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. परभणी येथे चार लाख एक्केचाळीस हजार आणि नऊशे सत्तर तर दोनशे सहा अकरा लाख वितरण. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस तर बावन्न कोटी एकवीस लाख रुपये वितरण. लातूरमध्ये दोन हज दोन लाख एकोणीस हजार पाचशे त्रेपन्न शेतकरी संख्या, दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख वितरण. अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट कोटी पासष्ट शेतकरी संख्या, तर रक्कम आहे वितरित करण्यासाठी आठ लाख. तर हे शेतकरी पात्र आणि त्याचबरोबर ते कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम आहे वितरित करण्यात येणार आहे हे सांगण्यात आलेले आहे. I hope sir तुम्हाला ही माहिती आवडली असेल. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.